समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरु ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या विमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य
मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील आपण काल एकोणसाठावा श्लोक पाहिला होता, ज्यात भगवान सांगतात, जणू काही निर्वाणीचं असं सांगतात अर्जुनाला की मी आता सगळं माझ्यापर्यंत तुला सांगितलं, तर तू त्याचा सखोल विचार करून नीट कर, नाहीतर मग तू तुझ्याच अज्ञानाच्या मताप्रमाणे करशील, तर मग तू काही मिळवायला अपात्र राहशील. इथे पण सगळं सुख, मान, मरातब, सत्ता, अधिकार हे पण, आणि बाहेरचं मृत्यूनंतरचं पण स्वर्गसुख वगैरे. आता त्याचं ते कारण काय ते सांगतात. मी मी असं का म्हणत आहे तर ते सांगतात पहा साठाव्या श्लोकामध्ये, माझ्यानंतर म्हणा. एकशे तेरा पान नंबर काढा, एकशे तेरा पान नंबर, पान श्लोक नंबर साठ. त्यांना काढून द्या जरा, त्यांना मदत करा थोडे, त्यांचे डोळे जड झाले, त्यांचे डोळे जड झालेत. हा म्हणा. स्वभावजेन कौन्तेय
स्वभावजेन कौन्तेय
निबद्धस्वेन कर्मणा
निबद्धस्वेन कर्मणा
कर्तुं नेच्छसि यन्मोहात्
कर्तुं नेच्छसि यन्मोहात्
करिष्यस्यवशोऽपि तत्
यस्य हि शोऽपि सत्।
हां, आपण जे चाललंय त्याच्यामध्ये रस घेतला, आवडीने ते ऐकलं आणि जेव्हा म्हणायला सांगितलं तर मोठ्याने म्हटलं की मग त्याच्यात आपल्याला पण आपण रमतो, जागे राहतो म्हणजे असं, आणि समजतं मग. तर इथे भगवान सांगतात साठाव्या श्लोकामध्ये की स्वभाव जेन कौंतेय, जो आपला मूळ स्वभाव असतो त्याप्रमाणे हे कुंतीच्या पुत्रा कौंतेय म्हणजे अर्जुन, आपल्या सगळ्यांसाठीच भगवान हे संबोधन वापरतात. निबद्ध स्वेन कर्मणा, आपण प्रत्येकजण बांधलेले असतो, आपल्या स्वभावाने आपण बांधलेले असतो. कर्तुम न इच्छसी यन्मोहात करिष्यसी अवशः अपि तत्, जे तू आत्ता अज्ञानामुळे करायचं नाही असं म्हणतोस ते पण तू हटकून करशील, म्हणजे अवश होऊन करशील, ते काही तुझ्या ताब्यात नाही आहे. तू जरी किती म्हटलं नाही करणार तरी तू तुझ्याकडून ते केलंच जाईल. जसं की आता ह्या उदाहरणात इथे जो प्रसंग भगवंतांनी उभा केला आहे तर त्याच्यामध्ये अर्जुन क्षत्रिय आहेत आणि क्षत्रियाचं हे कामच आहे लढाऊ वृत्ती, कुठे अन्याय होत असेल तर तो थांबवणं, दुर्बळ जे आहेत त्यांना मदत करणं अशक्तांना. तर त्याप्रमाणे जरी आत्ता त्याला उबा उमाळा कसला आलाय, दयेचा उमाळा आलाय की माझे गुरु, माझे आजोबा, माझे मामा त्याच्या विरुद्ध उभे आहेत आता ह्या पक्षामध्ये, शल्य माद्रीचे भाऊ आहेत, तर त्याच्यामुळे तो जरी आलाय पण तरी त्याला जेव्हा हे दिसेल की ह्या दुर्योधनाने खूप अत्याचार केलेले आहेत प्रजेवर, तो लुबाडत आहे सगळ्यांना स्वतःच्या भोगविलासासाठी, तर तेव्हा तो काही स्थिर बसणार नाही, तो बंड करून उठेल आणि युद्ध करेल. तेव्हा ही सगळी दया वगैरे बाजूला पडतील. हां, करिष्यसी अवशः अपि तत्, हां, तू अवश होऊन ते करशील. ती प्रकृती जी आहे, ती तुझा स्वभाव जो आहे ते तुला बळबळ करायला लावेल. तर त्याचप्रमाणे आपण पण अगदी आता बघा कितीतरी लोकं असतात तर त्यांचा कल कुठे असतो, समजा आता त्यांना तबला वादन वगैरे खूप आवडतं आणि जसे ते मोठे होतात दहावी वगैरे तर तसे घरचे सगळे म्हणतात, सगळे मुलं पण बाकीचे त्यांचे मित्र वगैरे, अरे काय चल डॉक्टर व्हायचं, डॉक्टर डॉक्टर डॉक्टर. मग ती तेच परीक्षा द्यायला लागतात, एंट्रन्स परीक्षा, तोच अभ्यास करतात आणि होतात सुद्धा डॉक्टर. आता जरी ते डॉक्टर झाले, ते प्रॅक्टिस करतात, पैसा मिळवतात, पण तरी त्यांचं मन जे आहे ते काही त्याच्यात खरोखर रमत नाही. त्यांना खरोखर मनातून आतून ते तबला वादन भजन हेच आवडतं सगळं. आणि मग ते काय करतात, आपली प्रॅक्टिस झाली आता आपल्याला पण दिसतात, आपल्याकडे पण डॉक्टर आहेत, तर त्यांचं पण असं इकडे जास्त कल भजन भक्ती वगैरे. मग ते प्रॅक्टिस संपली तर मधल्या मधल्या वेळेमध्ये ते भजन कीर्तन हे ते करतात, जाऊन तबला वाजवतील, हरिपाठ करतील, हे सगळं. तर असं ज्याचं जिकडं कल आहे तो कोणी कोणी बघतो. आता ए पी जे अब्दुल कलामसुद्धा वीणावादक आहेत, चांगले होते. तर एवढं ते प्रचंड राजकारणाचं काम, संशोधनाचं काम सगळं करून हे सुद्धा. तर असं ज्याचा जिकडे कल असतो तर तिकडे तो जातो. आणि एखादा जर का कमर्शियल असेल तर तो कॅल्क्युलेटिव्ह माइंड, असं मनी माइंडेड, तर तो कोणत्याही क्षेत्रात गेला तरी तिथे हा विचार करेल की ह्याचा कसं काय फायदा कसा काय जास्त चांगला काढता येईल, पैसा कसा निर्माण करता येईल, तो कसा वाढवता येईल. तर अशाप्रमाणे आपला मूळ स्वभाव जो आहे, आपले जे पूर्वकर्म आहेत, पूर्वविचार आहेत, आपले पूर्व अर्जित केलेलं ज्ञान आहे मागच्या जन्मांमध्ये आणि ह्या जन्मात पण पूर्वी, तर त्याप्रमाणे आपले संस्कार वासना बनतात, त्याप्रमाणे इच्छा येतात, त्याप्रमाणे आवडीनवडी निर्माण होतात आपल्या, आणि मग आपण तेच करतो. तात्पुरतं काही निमित्ताने जरी आपण इतर काही केलं तरीसुद्धा शेवटी आपण तिकडेच करतो. ते असे सांगतात की दोन भाऊ होते, एक सैन्यात होता आणि एक शिक्षक होता. तर ते दिसायचे सारखे अगदी. तर एक दिवशी तो सैन्यातला भाऊ सुट्टीला घरी येतो, तर तेव्हा तो म्हणतो की आज आपण गंमत करूया, मी जातो शाळेत <laughs> शिक्षक होऊन. तर तो तिकडे गेला, तर गडबड झाली, म्हणजे गोंधळ झाला असा. कारण ज्याचा जो कल आहे तो तिकडे, तो त्यांनी एकदम धारेवर धरलं त्या मुलांना, लेफ्ट राईट लेफ्ट राईट त्या करून सैन्याप्रमाणे शिस्त वगैरे. तर मुलांना वाटलं नेहमीचे आमचे प्रेमळ गुरुजी कुठे गेले. तर याप्रमाणे जरी एकाच कुटुंबात जरी असले तरी आपापले स्वभाव जसा आहे, संस्कार जसे आहेत, वासना जसे आहेत, त्या त्याप्रमाणे आपल्याला करावं लागतं. ते आपल्या हातात नाही, आपण आपण आपल्याही नकळत ते करूनच ठेवतो. तर ते भगवान इथे मोठा नियम सांगतात. आणि म्हणून आपण पण मुलांना वगैरे पण सांगताना की त्या तुझा खरा कल कुठे आहे, ॲप्टिट्यूड टेस्ट होते ना हल्ली, तर म्हणते की तुला खरं मना मनापासून काय आवडतंय, तू कशात रमतोस, तर ते तू कर, तशात तू यशस्वी पण होशील, आणखीन तुला पैसा पण मिळेल आणि तुझं मनही रमेल. So the joy will be there in your job only. नाही तर मग काय होतं, आपण नोकरी एक करतो आणि आनंदासाठी मग ते दुसरं जे आपलं खरं मन आहे ते करावं लागतं तिथे. तर हे भगवान इथे खूप चांगलं तत्व सांगतात. आता पुढे एकसष्टाव्या श्लोकामध्ये पहा, माझ्यानंतर म्हणा. ईश्वर सर्वभूतानां
ईश्वरः सर्वभूतानां
हृद्देशेऽर्जुन तिष्ठति
हृद्देशेऽर्जुन तिष्ठति।
भ्रामयन् सर्वभूतानि
भ्रामयन् सर्वभूतानि
यंत्रारूढानि मायया.
यन्त्रारूढानि मायया।
हां, आता हा पण अतिशय प्रसिद्ध श्लोक आहे भगवद्गीतेतला. तर म्हणतात की ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति. देव सगळ्यांच्या हृदयात राहतो. हां, आपण नेहमी हे वाक्य वापरतो. तर इथे भगवान ते सत्य सांगतात की हे अर्जुन, हृदयामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये हम्म, भगवान राहतात. हां, अहम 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 जे आहे, मी मी मी, तर त्या रूपाने भगवान दहाव्या अध्यायात पण आपण शिकून आलो, अहम आत्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहम आदिश्च मध्यंच भूतानाम अंतैवच. तेराव्या अध्यायात पण भगवंतांनी सांगितलं, क्षेत्रज्ञम चापि माम विद्धी सर्व क्षेत्रेषु भारत. हां, हे क्षेत्र म्हणजे हे शरीर, तर सगळ्यांच्या शरीरामध्ये राहणारं जे आत्मतत्व आहे, जे चैतन्य आहे, ते मी आहे आणि ते एकच आहे. जरी सगळे जीव वेगळे असले, त्यांची शरीरं वेगळी, त्यांची नावं वेगळी, त्यांचे कामं वेगळे, तरीसुद्धा त्यातले जे चैतन्य आहे, निखालस म्हणजे शुद्ध अस्तित्व, तर जाणीव तत्व ज्याला म्हणतात, तर ते मी आहे, ते एकच आहे. आणि त्याला नाम किंवा रूप, त्याला आकार किंवा गुण काही नाही. इथं पण भगवान सांगतात की ईश्वर सर्वभूतानां हृदयेशे अर्जुन तिष्ठती. सगळ्यांच्या हृदयामध्ये अर्जुन, सगळे जे जे झालेले आहेत, जे जे दिसतात त्यांच्यामध्ये तोच मी आहे. भ्रामयन सर्वभूतानी यंत्रारूढानी मायया. हा, आता इथे एक उदाहरण दिलं भगवंताने. तुम्ही तो कळसूत्री बाहुल्यांचा खेळ बघितला का? त्याला असे ते दोऱ्या बांधलेल्या असतात, एकदम पातळ असे काळे धागे न दिसणारे, मध्ये पडदा असतो आणि मागे तो उभा असतो, आणि असं ते एका ह्या हातात त्यांच्या दोऱ्या असतात आणि तो बरोबर असं असं करून त्या बाहुल्या त्या खाली हलक्या हलक्या खाली याच्या बाहुल्या लाकडी किंवा चिंध्यांच्या बनवलेल्या असतात. आणि मग त्यातले एक राजा असते, एक राणी असते, एक सैन्य सेनापती असतो, एक शत्रू असतो, असे कोणी नर्तकी असते. तर याप्रमाणे तो असं असं नाचवत असतो आणि मुलं माणसं वगैरे समोर बघ बघतात आणि त्यांना त्या बाहुल्या नाचताना इथं दिसतात. तर मग हा त्याच्याशी झगडतोय, तो नाच करतोय, तो त्याला बक्षीस देतोय, असं सगळं खाली दिसतं आपल्याला. आणि सूत्रधार जो आहे तो असा तिथून वरून करत असतो. ह्याला कळसूत्री बाहुल्यांचा खेळ असं म्हणतात. तर त्याप्रमाणे साई खड्या साई खड्याचे सूत्र म्हणतात, साई खड्याचा नाच. तर तसं भगवान म्हणतात की भ्रामयन सर्वभूतानी यंत्रारूढानी मायया. सगळ्यांना मी फिरवतोय.
भ्रामयन, सगळ्यांची भ्रमंती, सगळ्यांचं भ्रमण मी करवतोय त्या यंत्रावर लावून. कुठल्या यंत्रावर? वासनेच्या यंत्रावर लावून. कशाने? मायया, कारण ते अज्ञानी आहेत स्वतः. माया म्हणजे आत्मस्वरूपाचं अज्ञान आणि त्याच्यामुळे आलेला सगळा विक्षेप. माया जी आहे त्याचे पण तीन गुण, रज सात्विक, राजसिक, तामसिक. तामसिक गुणाने आपलं आत्मस्वरूप झाकलं जातं, मी कोण आहे खरं हां ते माहिती नाही. मग राजसिक गुणाने मला वाटतं की मी हे शरीरच आहे, मी हे मनच आहे, मी इंद्रियच आहे, असं चुकीचं. आणि सात्विक गुण जो आहे त्याच्यामुळे शेवटी आपल्याला विवेक येतो, विचार येतो की अरे मी कसं हे बाकीच्या गोष्टी असू शकेल, मी तर हे वापरणार आहे. माझ्या मालकीचं जर का शरीर असेल तर माझ्या मालकीची जी गोष्ट आहे ती माझ्यापेक्षा वेगळी असते. जी गोष्ट मी पाहते, मी जाणते ही आहे, तर ती माझ्यापेक्षा वेगळी असते. तर मी जाणते माझं इंद्रिय, माझं मन, मी नसणार ते. तर हा विवेक येतो. अशा प्रकारे माया हे काम करते. आवरण शक्ती, विक्षेप शक्ती आणि विवेक शक्ती त्याला म्हणतात. तर भगवान म्हणतात की त्या मायेच्या साहाय्याने काय होतात, ते संस्कार जे आहेत त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या जगात हे काम करतो आपापल्या स्वभावाप्रमाणे. तर ते जणू काही त्या अवश होऊन त्या यंत्रारूढ असल्यासारखे. आपण ते यंत्र पण छोटीशी गाडी असते बघा लहान मुलांची खेळायची, त्याला चावी दिली की ती जाते आणि ती इकडून अशी जाते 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 सरळ तिथे समोर जर भिंत आहे तर तिथं गेली की ती वळून दुसरीकडे जाते. तर अशा प्रकारे आपण पहिल्यांदा जणू काही चावी देऊन पाठवलेले आहे, त्यामुळे ते जितकं आहे तेवढं जाणार आपण. तर अशा भगवान सांगतात की पूर्वकर्माचं जे बळ आहे, संस्कार आहे, त्याप्रमाणे माणूस करेल आणि हळूहळू तेच निस्वार्थीपणे भगवंताला अर्पण करून आपलं कर्तव्य कर्म, ज्याला स्वधर्म म्हटलं मागे, तर ते करून करून मग त्याच्या मनाची चि चित्तशुद्धी होईल आणि मग तो ज्ञान मिळवायला पात्र होईल, जेणेकरून त्याची मुक्ती होईल. आता पुढे आपण उद्या पाहूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.